काय मग 2 दिवसाच्या पाण्याने तुमच्याकडं भरला का असा तळा? पहा ना, आमच्याकडं कसा 2 दिवसाच्याच पाण्याने एवढा तळा भरला आहे. आणि तो तो रिकामा व्हायचा नावही घेत नाही आहे. आणि एवढा गाळ पाणी खाली साचला आणि छान छान असा वर पाणी तरंगत आहे ना, स्विमिंग पूलच लागला जणू काय. पोरं तर ते पा ह्या गादीच्या नाही का खाली लोकांनी टाकलेल्या, त्याच्यावर मस्त असं पाण्यावर गादी टाकतात आणि मस्त पोहल्यासारखे करतात पोरं. आता शाळेत गेले आहेत म्हणून नाही, आल्यावर तुम्हाला दाखवीन पा. तर बरोबर आता 48 तास झाले आमची लाईट गेलेली आहे. लाईट नसल्यामुळं पाण्याचा टेन्शन चालूच आहे. तो का याच्या त्याच्या घरून पाणी न्यावं लागत आहे. ज्याच्याकडं पाण्याचा साठा भरपूर आहे त्याच्याकडून पाणी घेऊन जातात. मी तर बापा चार वेळा जाऊन पाणी आणलो, तोही विकतचं आणलो. मी काय कोणाच्या घरी जाऊन फुकटचा पाणी घेऊन नाही आलो बापा. नंतर मग माहीत आहे का, बोलून दाखवतात लोक, आमच्या घरी आले होते, आमचं पाणी नेले असं म्हणून. त्याच्यापेक्षा आपण 5 रुपयाचा एक हांडा जाऊन आणला तो परवडते. म्हणून मी चार हंडे पाणी दोवारून आणलो. दोन हंडे वापरायला ठेवला, एका हंड्यानं भांडे घासलो आणि एका हंडा आता पाणी प्यायचं आहे. तरी आता जेवण केलेले, शाळेत गेली श्रावणी वगैरे, ते का भांडे संगरलेच थोडेफार. आता हे संध्याकाळी गाडी येते पाण्याची, तेव्हा दोन चार हंडे अजून पाणी घेऊन टाकतो, म्हणजे पाण्याचा टेन्शन जाते माझा आजचा, आत्ताच्या पुरतीचा. तर आता आज म्हणत आहेत बापा लाईट येते म्हणून, पण माहीत नाही आता लाईटीची गॅरंटी कमीच आहे, येते का नाही तर कोणाला माहीत. कालही म्हणत होते संध्याकाळपर्यंत लाईट येते, लाईट येते, पण लाईट काही आली नाही. आता आज पाहू आता तर लाईट येते का. डीपी जळली आहे, पण एवढा मोठं शहर म्हणल्यावर एका दिवसात सुधरवायला पाहिजेत ना. तर का करतात का बापा इथचे लोक? हा जर शहराचा भाग असता ना, तर किती लोक भडकले असते. म्हणजे प्रॉपर पुणे, मुंबई अशा ठिकाणचा जर शहर असतं तर किती भडकले असते. पण आता हा साधासुधा शहर असल्यामुळं तेवढं काही कोणी बोलून दाखवत नाही, कारण सगळे इकडं येऊन बाहेरचेच लोक आलेले आहेत. बाहेरून आलेल्या लोकायला इथे जास्त बोलणं चांगलं नाही, म्हणून सगळेच जण शांत आहेत. तर पण नाही का, गावाकडची सिस्टीम बरी आहे नाही का, बोरिंग हे ते राहते, पाण्याची विहिरी राहते. इकडं काहीच नाही, बोरिंग नाही, काही नाही, विहीर नाही. कोणाच्या इथून पाणी आणायचं म्हणलं तर तरी थोडंसं विनवण्यास लावा लागते, पाणी द्या ना दोन हंडे म्हणून. पण आपल्या गावाकडची सिस्टीम बरी आहे. मस्त घगरा आपला न्या, बोरिंग हलवा दणदण, पाणी आणा. बोरिंग नसला जवळ, विहिरी तर प्रत्येकाच्या घरी राहते. तर आमच्या घरी विहीरही आहे, बोरही आहे, तर काही टेन्शन नाही गावाकडं पाण्याचा. पण इकडं भलताच पाण्याचा तर कमी पण जाऊ द्या, पण लाईटीचा भलता टेन्शन आहे. लाईटीचा एक वेळा जर पाऊस आला ना, थोडीशी जर म्हणजे जास्त जोराचा पाऊस आला तर बातच लाईट जाते. तर असो, आता काही करू शकत नाही आपण. बाहेरून आला, बाहेरून आलेल्या लोकांनी तर जास्त बोलायची उजागरी नाही आहे, कारण थोडा सांभाळूनच राहावं लागते बाहेर आल्यावर. त्याच्यामुळं सगळे लोक शांतच बसले आहेत, कोणीच जास्त काही तेवढं वातावरण टाईट करत नाही आहेत. तर चला मग, व्हिडिओ आता इथेच थांबवतो. त्याच्या अगोदर तुम्हाला मी ना माझे ब्लाऊज दाखवतो, मी या 2 दिवसात शिवलेले, हो का.
तक्षशिला साडीवरचा हा ब्लाऊज आलता, हा एक ब्लाऊज शिवलो. आणि हे दुसऱ्या बाईचे आहेत, एकाच मापाचे आहेत हे आणि ह्या दुसऱ्याचे. तर चार पाच ब्लाऊज पण शिवून झाले. आज तर सकाळी काही कामच नव्हता. सकाळी 7:30 वाजतापासूनची एक ब्लाऊज शिवून 9:30 वाजेपर्यंत एक ब्लाऊज कंप्लीट केलो पूर्ण. मी आता घरातले सगळे राहिलेले कामं केलो ना. आता श्रावणी शाळेत गेली आहे, तर आता राहिले सुहिले कामं करतो ना. अजून एक वापरीसाठी हांडा घेऊन येतो पाण्याचा जाऊन. 5 रुपये हांडा भेटते आमच्या इकडं. आणि ते तिकडं गाडी उभी आहे का एक, हे बघा, ही अशी गाडी आहे ना, टमटम का का म्हणजे छोटा टमटम, तशी फिरस्तीवाला येते पाणीवाला, पण आता तो दुपारच्या नंतर येते. तर जर तो आला तर त्याच्याकडून चार पाच हांडे तर घेऊनच ठेवतो. तर चला बघू आता, लाईटीची वाट पाहत बसा लागणार आहे. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबरोबर धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, बाय बाय.